C MARATHI, चर्चाही होणारच.
हिंगणगाव तालुका हातकणंगले इथं नदीजवळील हनुमान मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका गावातील प्रसिद्ध व्यक्तीच्या शेतात गांजाची काही झाडं आढळल्याने एका गोपनीय खबऱ्याने हातकणंगले पोलिसांना माहिती दिली. त्या अनुषंगाने हातकणंगले पोलिसांनी रात्री दोन वाजल्यापासून सदर परिसराची झाडाझडती करून सदर देसाई नामक व्यक्तीच्या असणाऱ्या शेतातील आठ किलो गांजाची झाडं हस्तगत केली आहेत. परिणामी या कारवाईमुळे हातकणंगले तालुक्यात चर्चेला उधाण आलंय. हातकणंगले पोलीस निरीक्षक शरद मेमाने व पोलीस उपनिरीक्षक प्रतीक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये आरोपीच्या शेतात असणारी गांजाची झाडं हातकणंगले पोलिसांनी जप्त केली आहेत. पोलीस पाटील व सरकारी साक्षीदार यांच्या उपस्थितीत सदर शेतीचा व सापडलेल्या गांजाच्या ओल्या झाडांचा पंचनामा करण्यात आला. सदर घटनास्थळावर आरोपी व घटनास्थळाचा पंचनामा करण्याचं काम बऱ्याच वेळापासून सुरू आहे. त्या ठिकाणी गावच्या पोलीस पाटील, तलाठी व काही पदाधिकारी उपस्थित आहेत. परिणामी सदर कारवाईमुळे हिंगणगावात राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. सदर प्रकरणात हिंगणगाव येथील माजी सरपंचांच्या मार्गदर्शनाखाली विद्यमान लोकसभेच्या व लोकप्रतिनिधींनी लक्ष घालण्याची बारीक चर्चा परिसरातून जोर धरते आहे. विनोद चिंगे, कुंभोज.